नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत शिक्षक दिनानिमित्त अतिशय सोपे फक्त पाच ओळींचे मराठी भाषण. चला तर मग सुरू करूया. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव शिवराज आहे. आज पाच सप्टेंबर. आपण सर्वजण येथे शिक्षक दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. सर्वप्रथम माझ्या सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. या दिवशी भारताचे दुसरे राष्ट्रपती व एक आदर्श शिक्षक डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्म झाला होता. शिक्षक आपल्याला ज्ञान देतात व आपल्यावर चांगले संस्कार देखील करतात. त्यामुळे आपण त्यांचा आदर केला पाहिजे. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.